नमस्कार मित्रांनो, तुम्ही आहात स्वराज्य कथाच्या एका नवीन गोष्टीमध्ये, जिथे आपण शिवाजी महाराजांची शौर्य आणि प्रेरणा जाणून घेणार आहोत. आग्र्याहून सुटका. आग्रा शहरात मुघल बादशाह औरंगजेबाच्या भेटीसाठी छत्रपती शिवाजी महाराज आले होते. पण कपाट्याने औरंगजेबाने महाराजांना आणि त्यांचे पुत्र शंभूराजे यांना नजरकैदेत ठेवले. राजपुत्र शंभूराजे लहान होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर देखील मोठी चिंता दिसत होती. आता स्वराज्य आणि मायभूमीपासून दूर? महाराज विचार करत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर धैर्याचे तेज कायम होते. महाराजांनी धोका ओळखला आणि धैर्य न गमावता चातुर्याने सुटकेची योजना आखायला सुरुवात केली. बाहेर पडण्याचा मार्ग शोधण्यासाठी त्यांनी एक युक्ती लढवली. त्यांनी आजारी पडल्याचे नाटक केले. प्रकृती सुधारण्यासाठी आणि देवाला प्रार्थना म्हणून त्यांनी साधू आणि फकीरांना रोज मोठ्या टोपल्या भरून मिठाई, पेढे दान करायला सुरुवात केली. सुरुवातीला मुघल सैनिकांनी प्रत्येक टोपली बारकाईने तपासली. ते बघत होते की महाराजांनी आत काही गुप्त संदेश तर लपवला नाही. पण रोज फक्त मिठाईच मिळत असल्याने काही दिवसांनी सैनिकांचा संशय कमी झाला आणि त्यांनी तपासणी करणे थांबवले. सैनिकांना वाटले की महाराज खरोखरच धार्मिक कार्य करत आहेत. अखेर तो रात्रीचा क्षण आला. बुद्धिमत्तेची योजना कार्यान्वित करण्याची तीच वेळ होती. शिवाजी महाराजांनी व शंभूराजांनी दोन मोठ्या रिकाम्या मिठाईच्या टोपल्यांमध्ये हळूच प्रवेश केला. टोपल्यांमध्ये पुरेसा श्वास घेता यावा म्हणून खास जागा ठेवण्यात आली होती आणि वरून कापडाने झाकून त्या पूर्णपणे बंद केल्या. ठरल्याप्रमाणे ते टोपले बाहेर घेऊन जाण्याची वेळ आली. महाराजांचे दोन निष्ठावान सेवक हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर आतमध्येच थांबले. त्यांनी मोठ्या शांततेत आणि युक्तीने ते टोपल्या बाहेर पाठवल्या, जणू त्या मिठाईने भरलेल्या आहेत. शिवाजी महाराज पळून गेल्याचे कोणालाही कळू नये म्हणून हिरोजी फर्जंद महाराजांच्या बिछान्यावर झोपले आणि त्यांनी महाराजांची शाल पांघरली. रात्रीच्या वेळी कोणालाही जवळून पाहण्याची संधी मिळाली नाही. मदारी मेहतर रात्रभर त्यांचे पाय चेपत बसले, जणू महाराजच आत विश्रांती घेत आहेत. बाहेर पहारा देणाऱ्या मुघल सैनिकांनी अधूनमधून दारातून आत डोकावून पाहिले. मदारी मेहतर त्यांना शांत राहण्याचा इशारा करत होते. महाराज विश्रांती घेत आहेत. चातुर्य आणि धैर्य वापरून हिरोजी व मदारीने मुघल सैनिकांना पहाटेपर्यंत सहज फसवले. दरम्यान शिवाजी महाराजांनी आणि शंभूराजांनी आग्र्यापासून सुरक्षित अंतर गाठले. सुरक्षेसाठी महाराजांनी शंभूराजांना मथुरा येथे एका विश्वासू व्यक्तीच्या हवाली केले. कारण दोघांनी एकत्र प्रवास करणे धोकादायक होते. महाराजांनी साधूचा वेश धारण केला आणि एकटेच महाराष्ट्राकडे धाडसाने प्रवास सुरू केला.
काही काळानंतर हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर देखील तेथून सुरक्षितपणे निसटले. शिवाजी महाराजांच्या बुद्धिमत्तेची ही योजना इतकी अचूक होती की औरंगजेबाला जेव्हा सुटकेची बातमी कळाली, तेव्हा त्याला मोठा धक्का बसला. या ऐतिहासिक घटनेतून हेच सिद्ध होते की धैर्य आणि बुद्धिमत्ता यांच्या जोरावर आपण मोठ्या संकटावरही मात करू शकतो. आग्र्याहून सुटका ही एक केवळ पळून जाण्याची कथा नाही, तर ती महान नेतृत्व, नियोजन आणि आत्मविश्वास याची शिकवण आहे. शिवाजी महाराजांचे चातुर्य आणि हिरोजी मदारी यांची निष्ठा आपल्याला नेहमीच प्रेरणा देत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्वराज्य कथा चॅनलला सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी.